माहूर न्यायालयात वकिली करणारे ॲडव्होकेट सी डी वाठोरे यांना एकवीस सप्टेंबर रोजी तालुका दंडाधिकारी तथा तहसीलदार किशोर यादव यांनी अपशब्द उच्चारून अपमान केल्याच्या निषेधार्थ वकिलांनी सोमवारी पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी माहूर न्यायालयाच्या कामकाजावर बहिष्कार टाकल्याची माहिती पत्रकारांना दिली. त्यामुळे पेशीसाठी आलेल्या पक्षकारांना पुढच्या तारखेवर समाधान मानावे लागले आहे. तहसीलदार किशोर यादव यांनी अवाच्य भाषेत शिवीगाळ करून अपमानास्पद व हीन दर्जाची वागणूक दिल्यासंदर्भात ॲडव्होकेट वाठोरे यांनी बावीस सप्टेंबर रोजी माहूर पोलिसात फिर्याद दाखल केली होती. त्या संदर्भात अद्याप कुठलीही कारवाई झाली नाही. त्यामुळे वकील वर्गात कमालीचा असंतोष उफाळून आला. पत्रकारांना माहिती देताना अभिवक्ता संघाचे माजी अध्यक्ष advocate Chetan Rathod, S S Rathod, सचिव D R Mehta, A M Dhage, V U Bhavare, R K Konde, Shyam Gawande, R S Bhavare, S P Kamble, J V Adkine, P P Thepekar आदी वकील उपस्थित होते.
अ, दिनांक एकवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी आमचे सहकारी ॲडव्होकेट अ, वाठोरे साहेब हे तहसील ऑफिसमध्ये अ, कामकाज करण्यासाठी गेले असताना त्यांना पक्षकार आणि इतर लोकांसमक्ष तहसीलदार साहेबांनी अर्वाच्य शिवीगाळ केली, त्यांना अपमानास्पद वागणूक दिली. हा अपमान वाठोरे वकील साहेबांचा एकट्यांचाच नाही आहे, तहसील ऑफिसमध्ये जेवढे न्याय मागण्यासाठी पक्षकार गेलेले होते त्यांचासुद्धा अपमान आहे. कारण वाठोरे हे वकील आहेत आणि वकील हे पक्षकारा आणि न्याय प्रक्रियेमध्ये न्याय मिळवून देण्यासाठी एक महत्त्वाचा दुवा आहे. आणि जेव्हा अशा प्रकारे वकिलांचा अपमान होतो, साहजिकच त्या वकिलाबद्दल समोरील अधिकाऱ्यांच्या मनामध्ये एक द्वेष भावना असते आणि म्हणून त्यांच्या पक्षकारांना न्याय मिळणे जवळपास नाकारले जाते, न्याय मिळू शकत नाही अशा परिस्थितीमध्ये. म्हणून या घटनेचा निषेध आम्ही व्यक्त केला, जेणेकरून पक्षकारांना सुद्धा न्याय भेटला पाहिजे. आणि या निषेधार्थ आमच्या वाठोरे साहेबांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आहे आणि त्या अनुषंगाने निषेध म्हणून आजचं कामकाज आम्ही बंद करण्याचं ठरवलं. या पार्श्वभूमीवर आम्ही आमचे हे आमचं हे जे आंदोलन आहे याची दखल घेऊन बऱ्याच पत्रकार बंधूंनी आपल्या टीमनी सुद्धा आमची दखल घेतली. अगदी चांगला प्रश्न विचारला आपण. सुनावणी दरम्यान एखाद्या पक्षकाराला किंवा पक्षकाराला बसवणं ठीक आहे, परंतु तसंही बाहेर बसवता येत नाही. सुनावणी ही निपक्षपातीपणे झाली पाहिजे हे कायद्यात अभिप्रेत आहे.
आणि सुनावणी सुनावणीचं दालन हे काय प्रायव्हेट चेंबर नसते, हे पब्लिक प्लेस असते, पब्लिक ऑफिस असते आणि त्यामुळे काय सुनावणी चालू आहे ते सर्वांना माहीत असणं अगदी आवश्यक आहे. कोर्टामध्ये पाहत तुम्ही पण पाहता की कोणाचं प्रकरण चालू राहिलं, तुम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीनं तिथे बसू शकता, सुनावणी ऐकू शकता. आणि अशा प्रकारे जर एखादी सुनावणी चालू असताना वकिलांना बाहेर बसवणं हे कितपत योग्य आहे? आणि याबाबत मला वाटते आपण सुद्धा तहसीलदार साहेबांना प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही त्यांना का बसवलं, अशी कोणती गोपनीय सुनावणी चालू होती, याचा देखील आपण प्रश्न आपल्या माध्यमातून विचारायला पाहिजे. तो कायदेशीर मार्गाने आम्ही आंदोलन करणार. कायदेशीर प्रक्रिया काय काय करायची आम्हाला विचारायची गरज नाही, आम्ही कायदेशीर प्रक्रिया करू.
गुन्हा नोंद झाला नाही म्हणून विचारणा केली नाही पोलीस स्टेशनला.
आप गुन्हा काय नोंद झाला किंवा नाही याची पाठपुरावा आम्ही कायदेनुसार करणार.
Thank you sir.
Sanjay Ghogre, Vidarbha news, Mahur.